महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं जो युती शासन आहे, या युती शासनाच्या माध्यमाने वेगवेगळ्या योजना काढण्यात येत आहे. आज आपण पाहतो की शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाची एक वेगळी यंत्रणा आहे. सूचना आणि प्रसारण ह्या शासनाची एक वेगळी योजना आहे. या योजनेच्या माध्यमाने शासनाच्या ज्या काही योजना आहे त्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ही यंत्रणा काम करत असते. त्यानंतर ज्या जिल्ह्यामध्ये जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, अशा या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असे योजनाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक वेगळा कक्षसुद्धा असतो. त्यानंतर जे काही तालुक्या लेवलवर जे काही तहसील आहे, जे काही पंचायत समिती आहे, अशा ठिकाणीसुद्धा शासनाचा योजनाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं यंत्रणा असतात. आज आपण पाहतो टीव्हीच्या माध्यमाने, पेपरच्या माध्यमाने, फेसबुक, व्हॉट्सअप या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमाने आज जनतेपर्यंत शासनाच्या योजना पोचतात. परंतु या शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने पुन्हा एक योजना जनतेसमोर आणलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री योजना दूत. आता ही मुख्यमंत्री योजना दूत नेमकं काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. या योजनेमध्ये महाराष्ट्रामधल्या 50,000 लोकांची निवड करतील आणि त्या 50,000 लोकांना प्रत्येकी 10,000 रुपये महिना देण्यात येईल आणि ही योजना केवळ 6 महिन्यासाठी असेल. मग आज आपण जर विचार केला की 6 महिन्यापर्यंत आमच्या तरुण बांधवांना रोजगार मिळेल, परंतु 6 महिन्यानंतर काय? रोजगार मिळाला हे चांगली गोष्ट आहे, परंतु 6 महिन्यानंतर या ज्यांना रोजगार मिळाला आहे त्या लोकांचं रोजगार पुन्हा काढला जाईल. म्हणजेच शासनाचं नेमकं उद्देश या माणसाला, या लोकांना रोजगार देणं नसून केवळ आपल्या पक्षाचा आणि पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्याचा हा एक घाट या लोकांनी धरलेला आहे. आज शासनामध्ये जे 3 पक्षांचे लोक बसलेले आहे, शासनाच्या पैशावर आपला पक्षाचा प्रचार कसा करायचा, आपला पक्ष घराघरात कसा पोचवायचा हा उद्देश या लोकांचा आहे. आपली राजकीय पोळी, आपले राजकीय फायदा या लोकांच्या माध्यमाने आपण कसं करून घ्यायचं हा या लोकांचा प्रयत्न आहे. आणि हे काही कमी खर्चाचं बजेट नाही. या आपलं पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या लोकांनी 300 कोटी रुपये दाव लावलेला आहे. म्हणजेच 50,000 महाराष्ट्रातील लोकांना हे 10,000 रुपयाप्रमाणे काम देईल. एका महिन्यात जर पाहिलं तर आपण 50 करोड रुपये होते आणि 6 महिन्याचे जर आपण पाहिले तर 300 करोड रुपये होतात. तुमच्या आमच्या टॅक्समधून तुमच्या आमच्या करामधून जो पैसा शासनाच्या कामासाठी खर्च व्हायला पाहिजे, जनतेच्या भल्यासाठी खर्च व्हायला पाहिजे, ज्या लोकांना आरोग्य मिळत नाही त्या लोकांच्या आरोग्यासाठी खर्च व्हायला पाहिजे. आजपर्यंत 4-4 5-5 वर्ष झाले शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, पदव्युत्तर लोकांना आज 4-4 वर्ष झाले त्यांची शिष्यवृत्ती त्यांना मिळत नाही. आणि हे लोक केवळ आपल्या लाडके बहीण लाडका भाऊ वेगवेगळ्या योजनाच असा पाण्यासारखा पैसा वाहत आहे. कशासाठी? केवळ आपल्या राजकीय फायद्यासाठी आणि आपलं राजकीय हित साधण्यासाठी. आज या लोकांना आपला पक्षाचा प्रचार करण्यासाठी शासनाचा तिजोरीवर डल्ला डालण्याचा, डल्ला घालण्याचा यांचा हा हातखंडा आपल्याला दिसतो, यांची योजना ही आपल्याला दिसते. कारण 300 करोड रुपये शासकीय योजनाचा प्रचार करण्यासाठी, प्रसार करण्यासाठी नसून केवळ हे आपल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मुख्यमंत्र्याची योजना दूत ही तुमच्या आमच्यासाठी, सर्वसाधारण लोकांसाठी एक प्रकारचं यमदूत ठरेल की काय, हे आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो.